आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया अक्षय तृतीयेचे श्रेष्ठत्व काय आहे, अक्षय तृतीया का म्हणतात, ह्या दिवशी कुणाकुणाचा जन्म झालेला आहे, या दिवशी व्रत कुंभपूजन कसे करावे. वैशाख महिन्यात येणाऱ्या शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया असे म्हणतात. या तिथीस केलेले दान, हवन, पितृतर्पण, जप जे काही केले जाते ते अक्षय व अविनाशी असेल असे भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले आहे. त्यामुळे ह्या तिथीस अक्षय तृतीया असे म्हणतात. या दिवशी पितृतर्पण जरूर करावे, पण वेळेअभावी शक्य नसेल तर तीळ तर्पण करावे. या दिवशी पितरांच्या नावाने कुणाही व्यक्तीस छत्री, पादत्राणे दिल्यास पितरांना सुख प्राप्त होते. पितरांना जल मिळावे यासाठी जलाने भरलेला कुंभ देखील दान देतात. त्यावर आंबा किंवा डांगर हे फळ ठेवतात, पण आंबा हे फळ श्रेष्ठ आहे, त्यास सूत गुंडाळून दान द्यावे. कुंभदान पितरांसाठी देत असाल तर त्यावेळी मंत्र म्हणावा, एव धर्मघटो दत्तो ब्रह्मा विष्णू शिवात्मका अस्य प्रदानात तृप्यंतु पितरोपी पितामह असे म्हणून कुंभाचे गंध, अक्षता, फूल इत्यादीने पूजन करावे. याच तिथीला नर नारायण, परशुराम व हयग्रीव यांचा जन्म झालेला आहे. या दिवशी यांचा जन्मोत्सव देखील साजरा केला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त अक्षय तृतीया असल्याने ह्या दिवशी जे धार्मिक कार्य, दान, जप जे केले त्याचे फळ कित्येक पटीने प्राप्त होते. या दिवशी खरेदीचे व्यवहार मोठ्या प्रमाणावर होतात. नवीन वस्त्रे, दागदागिने, नवीन प्लॉट किंवा नवीन घर, बंगला, सदनिका, शेती, दुचाकी, चारचाकी, कोणतेही यंत्र, मशिनरी जे खरेदी केले जाईल ते अक्षय टिकते, लाभप्रद ठरते. त्यामुळे जीवनात प्रगती होते. या दिवशी जे दान दिले जाईल त्याचे पुण्य देखील अक्षय असते. जव, गहू, हरभरे, सातूचे पीठ, दही, उसाचा रस, मिठाई, कोणत्याही प्रकारचे धान्य किंवा सप्तधान्य, तसेच उन्हापासून संरक्षण होईल अशा वस्तू, यात आपणास जे जमेल किंवा शक्य होईल ते दान जरूर द्यावे, कारण ह्या दिवसाचे श्रेष्ठत्व महान आहे. या तिथीचे श्रेष्ठत्व सांगणाऱ्या कथा देखील काही ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये आहेत. त्यातील काही संक्षिप्त कथा येथे पाहूया.
फार पूर्वी सुनिर्मल नावाचा एक वैश्य होऊन गेला. तो त्याच्या व्यवसायात दिनचर्येत जरी व्यस्त असला तरी तो देवधर्मासाठी वेळ काढत असे. त्यास सत्संग श्रवण करण्याची आवड होती. असेच एकदा सत्संगात प्रवचनात त्याने महाराजांकडून ऐकले, रोहिणी नक्षत्रयुक्त अक्षय तृतीयेला जे दान दिले जाते त्याचे अक्षय फल प्राप्त होते. हे ऐकून त्याने गंगा नदी किनारी जाऊन तर्पण विधी व दान धर्म केला, ज्यामुळे त्यास भरपूर धन प्राप्त झाले. ही कथा श्रीकृष्णाने युधिष्ठिरला सांगितलेली आहे. याबाबत आणखी एक कथा आहे. फार पूर्वी शाकल नावाच्या गावात धर्म नावाचा एक वैश्य राहत होता. तो खरे बोलणारा, दानधर्म करणारा होता. त्याने अक्षय तृतीयेला दान केल्याचे महत्त्व ऐकले व त्याने देखील दानधर्म केला, ज्यामुळे पुढील जन्म त्यास राजाचा मिळाला. ही कथा भविष्योत्तर पुराणात आहे. अजून एक कथा आहे. फार पूर्वी युधिष्ठिरने अश्वमेध यज्ञ केला. समाप्तीच्या दिवशी एक मुंगूस तेथे आला. त्याचे अर्धे अंग सुवर्णमय झालेले होते. अर्धे अंग सुवर्णमय व्हावे म्हणून तो यज्ञ मंडपात फिरला, पण त्याचे शरीर सुवर्णमय न झाल्याने तो दुःखी झाला. तेव्हा युधिष्ठिरने त्यास ह्या कृतीबद्दल विचारले तर त्याने सांगितले, एका ब्राह्मणाकडे परमेश्वर ब्राह्मणाचे रूप घेऊन माधुकरी मागण्यास आले. तेव्हा त्याने स्वतः उपाशी राहून त्यांना संपूर्ण अन्न दान दिले माधुकरीमध्ये. तेथे अन्नाचे काही कण पडले होते, ते मी ग्रहण केले, ज्यामुळे माझे शरीर अर्धे शरीर सुवर्णमय झाले. मला वाटले होते येथील यज्ञाच्या पुण्यप्रभावाने माझे अर्धे शरीर सुवर्णमय होईल, पण ते झाले नाही. तेव्हा युधिष्ठिरने त्यास विचारले, तुझे अर्धे शरीर अक्षय तृतीयेला त्या ब्राह्मणाने केलेल्या दानधर्मामुळे झाले आहे का? त्याने सांगितले, होय. धर्मराज युधिष्ठिर, अक्षय तृतीयेला केलेल्या दानाचे श्रेष्ठत्व पुण्य इतके आहे की त्यामुळे तू केलेले अश्वमेध यज्ञाचे पुण्य देखील अत्यंत कमी आहे. या कथेतून अक्षय तृतीयेला दानाचे श्रेष्ठत्व लक्षात येते. म्हणून जे शक्य होईल ते दान जरूर द्यावे. या दिवशी काही व्यक्ती एका पात्रात धान्याचे दाणे अंदाजे पन्नास शंभर इत्यादी मोजून देवाजवळ ठेवतात. रात्रभर ते पात्र झाकून ठेवतात व दुसऱ्या दिवशी धान्याचे दाणे मोजून पाहतात. एक जरी दाणा वाढला तरी तो शुभ ठरतो, घरात बरकत वाढते. हा उपाय व्रत शिरोमणी ग्रंथात सांगितलेला आहे. तर संकलित माहिती भविष्योत्तर पुराण, धर्मसिंधू ग्रंथ, व्रत शिरोमणी ग्रंथातून घेतलेली आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.